आता रडायला काय झालं?
ती नको की जाऊ साहेब, नाहीतर मला बी घेऊन चल तुझ्याबर.
तुला काही आडबीड लागले का?
हो लागलं याड. आत्ताच नाही, आपण मराठी शाळेत होतो ना तेव्हापासून मला तुझं याड लागलं या. मला आवडायचाच तू. आणि हायस्कूलला गेल्यावर कळलं ती फक्त आवड नव्हती.
मग काय होतं?
प्रेम होत अभ्या, माझं लय प्रेम आहे रे तुझ्यावर.
नाही, अगं काय बी काय बोलतास, कोणी ऐकलं म्हणजे?
ऐकू दे, सगळ्यांनी ऐकू दे. आजवर माझा आवाज फक्त मी एकलीच ऐकत होते म्हणून सगळ्यांनी मला गृहीत धरलं, पण आज मी नाही गप बसणार. अभ्या, माझं खरंच लय प्रेम आहे रे तुझ्यावर. तुझ्यासाठी म्हणशील ते करायला तयार आहे मी. जीव जरी मागितलास ना तरी देईन.
अगं पण
पण काय? तुला केवढं आवडती ना, माहीत आहे मला, पण तिच्या आधीपासून बी मला तू आवडतोस अभ्या.
म्हणून तू तिचा राग राग करतेस ना?
नाही, मी कवा तिचा रागराग नाही केला. आणि तसं असतं ना तर अभ्या हे गाव आणि शाळा सोडून कायमचं जातोय, त्याला शेवटचं भेट बया असं तिला कवा सांगितलं नसतं.